बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये मविआची फिल्डिंग आपल्याला बघायला मिळते. पुण्यामध्ये नऊ मार्चला या ठिकाणी मविआच्या नेत्यांची जाहीर सभा होणार आहे. बारामती लोकसभा मतदारसंघासाठी महाविकास आघाडीची एकूणच फिल्डिंग आपल्याला बघायला मिळते. प्रतिष्ठेची झालेली ही लढाई भोर तालुक्यामध्ये कापूरहोळ इथल्या मैदानामध्ये महाविकास आघाडीची सभा होणार आहे. पुण्यामध्ये नऊ मार्चला मविआची या ठिकाणी सभा होतीये. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये मविआची फिल्डिंग आपल्याला बघायला मिळते. मविआनं सुद्धा आता या ठिकाणी जोर लावायला सुरुवात केलेली आहे. आणि याविषयी अधिक बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी ज्ञानेश्वर सध्या आपल्या सोबत आहेत. ज्ञानेश्वर, आपण बघतोय की एकीकडे महायुती आहे, एकत्रितपणे बारामती की जागा आपल्याकडे आणण्यासाठी प्रयत्न सुरू झालेले आहेत. म्हणजे अजूनही निवडणूक जाहीर झालेली नाहीये, अजूनही दोघांकडनं अधिकृतपणे उमेदवार जाहीर झालेले नाहीयेत, पण निवडणुकीत प्रचाराचा धुरळा ऑलरेडी उडालेला आहे आणि त्यात आता मविआची एंट्री होतीये एकत्रितपणे.
बरोबर आहे, आपण बघतोय बारामती लोकसभेची ही जागा अत्यंत हाय व्होल्टेज अशी ही सीट समजली जाते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यासाठी आता सभा ज्या आहेत, प्रचार सभा, त्या देखील सुरू झालेल्या आहेत. भोर तालुक्यामध्ये नऊ तारखेला शरद पवार स्वतः या बारामती लोकसभेच्या अनुषंगानं प्रचाराची सभा घेत आहेत. यासाठी मविआचे घटक पक्ष म्हणून संजय राऊत यांची देखील उपस्थिती असणार आहे. सगळ्यांचं लक्ष लागलंय ते बारामती लोकसभा मतदारसंघाकडे, कारण घरातलेच दोन्ही उमेदवार असणार आहेत आणि अशा वेळी कोणाचा उमेदवार विजयी होणार, सुनेत्रा पवार की सुप्रिया सुळे, अशी एकूण चुरस बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आहे आणि प्रचाराची जी रणधुमाळी आहे ती सुरू झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. गुरुप्रसाद.
धन्यवाद ज्ञानेश्वर या सविस्तर माहितीसाठी.